संजयनगरमध्ये बंद घरातून दुर्गंधी, सात आठ दिवसापूर्वीचा कुजलेला मृतदेह आढळला. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या माधवनगर शनिवारपेठ येथे एक बंद घरातून दुर्गंधी येत असल्याची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाने घटनास्थळी धाव घेतली. घर उघडल्यानंतर त्यामध्ये साठ वर्षीय पुरुषाचा कुजलेला मृतदेह आढळून आला. मृत व्यक्तीचे नाव शिवाजी देवाप्पा यलूरकर असे असून ते एकटे राहत होते. त्यांची मुलगी लांब राहत असल्यामुळे मृत्यूची माहिती कोणालाही नव्हती.
मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून त्यावर आळ्या पडलेल्या स्थितीत होत्या. मृत्यूला साधारण सात ते आठ दिवस झाले असावेत असं प्राथमिक अंदाज स्पेशल रेस्क्यू फोर्सने व्यक्त केला. घटनेची माहिती संजयनगर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि मृतदेह सांगलीच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनेचा पुढील तपास संजयनगर पोलीस करीत आहेत. या कारवाईत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर, अनिल बसरगट्टी, आमिर नधाप, सागर जाधव, महेश गव्हाणे यांनी सहभाग घेतला.
आज दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास माधवनगर शनिवारपेठ येथील स्थानिक नागरिकांनी बंद घरातून दुर्गंधी येत असल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला मिळाली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स जाऊन बंद दरवाजा घरातील उघडून पाहिल्यानंतर पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. पूर्णपणे कुजलेला मृतदेह आढळून आल्यामुळे सांगली संजयनगर पोलीस ठाण्यात संपर्क केला. घटनास्थळी संजयनगर पोलीस कर्मचारी अधिकारी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात तपासासाठी पुढील पाठवण्यात आला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.